उत्तर पुणे जिल्ह्याला नाशिकशी जोडणारा महत्त्वाचा पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग अनेक वर्षांपासून अपुरा, अरुंद आणि धोकादायक स्थितीत आहे. गेल्या काही वर्षांपासून या महामार्गाच्या रुंदीकरणाची मागणी सातत्याने होत असतानाही प्रत्यक्षात अद्याप निधीच मिळालेला नाही. परिणामी हे काम कागदावरच अडकून पडले आहे. या महामार्गावर दररोज हजारो वाहनांची वर्दळ असते. औद्योगिक आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून या मार्गाचे अत्यंत महत्त्व असून या मार्गावर अपघातांची संख्याही दिवसेंदिवस वाढत आहे. चिंचवड, आकुर्डी, निगडी, भोसरी, मोशी, चाकण, राजगुरुनगर, मंचर, आळेफाटा ते नाशिकपर्यंत मोठा औद्योगिक पट्टा आहे. याच मार्गावरून मालवाहतूकही मोठ्या प्रमाणावर होते. मात्र दोन लेन असलेला हा महामार्ग पुरेसा न ठरल्यामुळे वाहतूक कोंडी व अपघाताचे प्रमाण वाढत चालले आहे. दोन हजार अठरा साली केंद्र शासनाच्या भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने या महामार्गाच्या रुंदीकरणाचा प्रस्ताव तयार केला होता. मात्र त्याच्या अंमलबजावणीसाठी केंद्र सरकारकडून अद्याप निधीची वाट पाहावी लागत आहे. चार पदरी महामार्गासाठी जमिनीचे अधिग्रहण, पर्यावरणविषयक मंजुरी आदी प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. मात्र त्यानंतर राज्य आणि केंद्र सरकारदरम्यान अनेक बैठका होऊनही निधीच्या अभावामुळे प्रत्यक्ष कामाला सुरुवात होऊ शकलेली नाही. दरम्यान महामार्गावरील स्थानिक आमदार, खासदार यांनी वेळोवेळी पाठपुरावा करूनही शासनाकडून केवळ आश्वासनेच मिळत आहेत. चाकण परिसरात औद्योगिक वाढ मोठ्या प्रमाणावर झाली असून वाहतूक प्रचंड वाढली आहे. महामार्ग रुंदीकरणाबाबत मंत्रालयात नुकत्याच झालेल्या बैठकीतही हा विषय चर्चेला आला होता. मात्र त्यातही ठोस निधी मंजुरीचा निर्णय झाला नाही. या प्रकल्पासाठी सुमारे आठ हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून त्यापैकी पहिल्या टप्प्यासाठी अडीच हजार कोटींच्या निधीची आवश्यकता आहे. मात्र हा निधी वितरित झालेला नाही, त्यामुळे जमीन अधिग्रहणाचे कामही रखडले आहे. या महामार्गाच्या रुंदीकरणासोबतच प्रत्येक मोठ्या चौकात उड्डाणपूल, ट्रकसाठी वेगळा मार्ग, वेगमर्यादा नियंत्रणासाठी सीसीटीव्ही व्यवस्था आणि ट्रॅफिक डायव्हर्जन यांसारख्या उपाययोजनाही प्रस्तावित आहेत. मात्र निधी मिळेपर्यंत हे सर्व प्रस्ताव फक्त फाईलमध्येच आहेत. या प्रस्तावास आता सहा वर्षे उलटली असली तरी प्रत्यक्षात काम सुरू झालेले नाही. अधूनमधून या विषयावर राजकीय चर्चाही रंगतात, मात्र निधीच्या मंजुरीविना प्रत्यक्ष काम सुरू होणे अशक्य आहे. त्यामुळे महामार्गावरील प्रवाशांचे आणि वाहन चालकांचे हाल सुरूच आहेत. या पार्श्वभूमीवर खासदार अमोल कोल्हे, श्रीरंग बारणे यांनी सातत्याने पाठपुरावा केला आहे. नुकतेच केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची खासदार श्रीरंग बारणे यांनी भेट घेतली. तत्पूर्वी खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी भेट घेऊन हा प्रश्न मांडला. विधानसभेत हा मुद्दा उपस्थित केलाय, मात्र अजून तरी यासाठी यश येत नसल्याची स्थिती दिसत आहे.